नमस्कार, मी प्रमिला Zambare। तर मी गावाकडनं मकाची कणसं आणली ती आणि ताजी ताजी आहे ती फ्रेश। त्याचा पाला काढून घेते बघा असा मस्तपैकी। तर आजची रेसिपी आपली मकाच्या कणसापासून आहे। तर ही कणसाशी पाला काढून घेतले, त्याचे छोटे छोटे तुकडे करून मी ह्याला छान अशी शिजवून घेणार आहे। तर बघा ही कणसं मी सोलून घेतली ती आणि ह्याचे तुकडे पण करून घेतलेत। तर आता कुकरमध्ये मी थोडंसं पाणी ओतून घेतलंय। ही सगळी कणसं मी पाण्यामध्ये टाकून घेते। तर हे आता शिजवण्यासाठी मी मोठं मीठ टाकते, म्हणजे पाण्यात विरघळते आणि मीठ पण भरपूर असं लागते, ह्याला मीठ जास्त लागते म्हणून मीठ टाकून घेतलेलं आहे। आता ह्याला एक दोन शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे। तर कणसं मी दोन शिट्ट्यात कणसं छान अशी शिजवून घेतलेली आहे ती। तर ह्याला मी एका चाळणीमध्ये काढून घेते। आता गरम आहे ती, अजून थोडंसं थंड पण करायची ती आणि आपल्याला ह्यातलं पाणी पण पूर्ण नितळून घ्यायचं आहे, त्यासाठी मी एका चाळणीत काढून घेते। ही मिठाच्या पाण्यात शिजलेली टेस्ट पण छान लागते। तर ह्यातलं पाणी पण पूर्ण नितळलेलं आहे। आपण ह्याला आता फ्राय करण्यासाठी घेणार आहोत। तर मी इकडे गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यावरती थोडंसं तेल ओतते, जास्त पण ओतत नाही। तर ती तेल गरम होते तोपर्यंत इकडे मी थोडेसे मसाले घेतलेत। इथं धने पावडर आहे, थोडंसं मीठ घेतले, ह्यात पण टाकले पण ती पाण्यामध्ये जरा जाते पण थोडं घेतलंय। गरम मसाला, पावभाजीचा मसाला, सगळे हळद, चटणी, थोडे थोडे मसाले मी घेतलेले आहेत। ती थोडीशी कोथिंबीर पण घेतली। हे मसाले मी सगळेच मिक्स करते आता, म्हणजे एकदा पण ही सगळा मसाला टाकायचा नाही, आपण कणसं थोडी थोडी फ्राय करतो ना, त्याच्यामुळे सगळ्या ह्याला थोडा थोडा मसाला मी टाकणार आहे। गॅसवर तवा ठेवलेला, तवा पण छान असा गरम झालेला आहे। मी काय करते, ह्याला सगळा मसाला हाताने असा थोडा थोडा लावून घेते आणि ह्या तेलामध्ये असे कणीस ठेवते। तर ही चटणी, मीठ, मसाल्यामुळे ही कणीस शिजलेलं पण असतंय आणि टेस्टी पण लागते। तर ह्याला चिमट्याच्या मदतीने फक्त असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये सगळं फ्राय करून घेते मी ह्याला मस्तपैकी। खालची साईड वर, वरची साईड खाली असं करायचं आपल्याला सारखं, म्हणजे एकच बाजू भाजली जात नाही किंवा तेलामध्ये तळली जात नाही।
असं केल्यानंतर कणीस खायला पण एकदम टेस्टी लागते. कढईत घेण्याऐवजी मी काय म्हणलं, तव्यात घ्यावं, म्हणजे हे तळलं जातंय. आणि एका साईडला ठेवल्यानंतर ह्यात जर तेल झालं तर तेल पण नितळण्यासाठी आपल्याला एका साईडला असं कणीस काढून घेता येते. तर बघा, सगळी कणसं मी छान अशी फ्राय केलेली आहे ती आणि जास्त पण तेल वतलं नाही. आपल्याला ही मका सोलून खायची आहे म्हणून जास्त पण मी तेलकट केलेलं नाही. तर थोडीशी मी ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेते. तर बघा, ओल्या मकाच्या कणसापासून मी आज चटणी मीठ लावून कणसं शिजवून छान असं फ्राय करून घेतली ती. अशा अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.